शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघत आहे, शेतकऱ्यांना तातडीनं मदत करा, मनोज जरांगे यांचा शेतातून थेट कृषी मंत्री मुंडे यांना फोन. पुढली मोठी बातमी निघत आहे, अतिवृष्टीचं थैमान, बुलढाणा जिल्ह्यात पिकांची अतोनात नासाडी, सुपीक शेती खरडून गेली. पुढली मोठी बातमी निघते, ड्रोनचा वापर नुकसानग्रस्त पिकांच्या पाहणीसाठी करा, धनंजय मुंडे यांचे निर्देश. पुढली मोठी बातमी निघत आहे, कापूस सोयाबीन अनुदान सर्व शेतकऱ्यांना एकदाच मिळणार नाही, मदतीसाठी तेरा लाख नोंदी, अडीच हजार कोटी रुपये होणार वाटप. पुढली मोठी बातमी निघते, निवेदन दिली, आंदोलन झाली, पीक विम्याचे पैसे मिळणार कधी, नगरच्या शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. पुढली मोठी बातमी निघतात चाकूरमधून, पालकमंत्र्यांकडून पिकांची पाहणी, शेतकऱ्यांना मदतीचं आश्वासन. पुढली मोठी बातमी निघते, अतिवृष्टी बाधितांच्या नुकसानीचे तातडीनं पंचनामे पूर्ण करा, विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांचे आदेश. पुढली मोठी बातमी निघते, मराठवाड्यातील शेती सिंचनाचा प्रश्न सुटला, जायकवाडी धरणाचा पाणी साठा नव्वद टक्केपेक्षा जास्त. पुढली मोठी बातमी निघताय, पीक विमा कंपनी विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करा, मगच माझ्याकडे या, रविकांत तुपकर यांचा सरकारला इशारा. पुढली मोठी बातमी निघताय, आज सोन्याचा दिवस, शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के अग्रिम तातडीनं जमा, लाखो शेतकऱ्यांना थेट दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.